यश कधीच तुमच्या दारात येत नाही, तुम्हाला त्याच्यापर्यंत संघर्ष करूनच पोचावं लागतो.
हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या यूट्यूब चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे काकांनी शेंगा पाठवलेल्या होत्या तुरीच्या, तर ह्याच तुरीच्या शेंगा मी आता उकळायला ठेवत आहे. आणि आज म्हटलं चला छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर यामधले मी थोडेसे शेंगा उकळायला ठेवणार आहे आणि थोडेसे शेंगा मी त्याचे दाणे काढून त्याचं आळण बनवणार आहे. तर तुमच्याकडे पण आळण बनवतात का? कमेंट करून नक्की सांगा, ओके. आणि इथे मला काहीतरी झालेलं आहे, दिसत आहे डायरेक्टच, तर मी तुम्हाला सांगते इथे काय झालेलं आहे. तर गंजना माझ्या इथे लागला, तर इथून पूर्ण ब्लड माझं क्लॉट झालेलं आहे.
वरून पडला आणि
खूपच बेकार चेहऱ्यावर दिसत आहे इथे डाग असल्यामुळे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि आज विचार केला मी की मसाला भात बनवते आणि नाश्त्याला उपमा बनवते. आज मी खूप लवकर उठली, पण काय झालं, माझे एकही कामं झालेत नाही, नुसतं टाइमपास करून राहिलेली आहे, इकडून तिकडे तिकडून इकडे असंच सुरू आहे माझं. चला आता मी पटापट कामं आवरते आणि तुमच्यासोबतसुद्धा व्हिडिओ शेअर करते माझ्या कामाचं, ओके. आणि डेली रुटीन मी शेअर करणार असं विचार करून राहिलेली आहे. तर उद्या मी माझं डेली रुटीनचं व्हिडिओ शूट करते आणि तुमच्यासोबत मग शेअर करते, ओके.
तर छान आधी शेंगांना मी धुवून घेतलेल्या होत्या, त्यानंतर ना पाणी टाकलं आणि त्यामध्ये मग मीठ टाकून घेतला. आणि ना जेव्हा आपण शेंगा उकडतो तर मीठ टाकतो तर त्यामुळे छान अशी चव येत असते. आणि यावेळेस मी मिठाची क्वांटिटी थोडीशी जास्त टाकलेली आहे, कारण ना नेहमी मी जेव्हा मीठ टाकते तेव्हा कार्तिक काय म्हणतात की थोडे ना दाणे फिके फिके लागत आहे, तू मीठ नाही टाकलं का? सो त्यामुळे मी जास्त मिठाची क्वांटिटी टाकलेली आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर इथे मी बघत होती रवा नाश्त्यासाठी, पण काय झालं त्यामध्ये रवा होताच नाही. तर मग मी विचार करत होती की काय बनवायचं आता नाश्त्याला म्हणून. तर मग मला शेवया दिसल्या तिथे, तर म्हटलं चला आज आपण शेवया बनवू. पण माझ्या मनात होतं उपमा खायचं, पण म्हटलं की आता जाऊ द्या शेवयाच खाऊया आपण आज.
आता मी विचार करत आहे की शेवया बनवण्यापेक्षा मी डायरेक्ट मसाला भातच बनवते, बरोबर की नाही? कारण मला बनवायचा होता उपमा, पण ना रवाच नव्हता डब्यामध्ये, तर मग मी काढल्या होत्या शेवया. तर मग मी विचार केला की आता शेवया न बनवता डायरेक्ट मसाला भातच बनवते. सो चला आपण आता मसाला भात बनवूया.
ना मैत्रिणींनो, मला खायचं होतं उपमा, पण रवा न मिळाल्यामुळे मी काही उपमा बनवलेला नाही. आणि त्यानंतर ना शेवड्या होत्या, तर मी म्हटलं की जाऊ द्यात आता काय शेवड्या बनवायचं, त्याच्यापेक्षा ना डायरेक्ट मसाला भातच बनवायचा. आणि असं कोणाकोणासोबत झालेलं आहे, जर आपल्याला कोणती वेगळं काहीतरी खायचं असलं आणि ते अवेलेबल नसलं तर आपण दुसऱ्याच गोष्टीचं प्लॅन करत असतो, पण तीही न करता मग दुसरंच काहीतरी बनवत असतो. तर असं कोणाकोणासोबत झालेलं आहे तर ते कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे छान मसाला भात बनवण्याची तयारी केली. इकडे गोबी, आलू वगैरे, त्याच्यानंतर गाजर वगैरे छान कापून घेतलं आणि इकडे आपल्या शेंगा पण छान अशा उकडलेल्या होत्या आणि मस्त असं मसाला भात बनवून घेतला इथे. आणि कोणाकोणाला मसाला भात आवडतो ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मला आणि कार्तिकला मसाला भात खूपच आवडतो. त्यानंतर ना आत्याच्या घरचा डब्बा होता माझ्याकडे, तर मग म्हटलं की चला आज गरम गरम मसाला भात आत्याला नेऊन द्यायचं. आणि शेंगासुद्धा उकडलेल्या होत्या, तर मग म्हटलं चला शेंगासुद्धा त्यांच्या डब्यामध्ये टाकून द्यायचं. आणि शेजार धर्म असं कोण कोण <laughs> निभवतो तेही सांगा मला नक्की. आणि त्यानंतर ना इथे बाहेर आलेली होती मी पोर्चमध्ये, तर इथे डुग्गू आणि डुग्गूचे बाबा मस्त फिरून आलेले होते. आणि त्यानंतर इथे आत्या अगदी गेटच्या समोरच होत्या.
येईन तर सांगशील का आवाज?
गेला पण दहीवाला मगाशीच.
कधी ग? तो गाडीवाला.
मलाच तर त्यांचे 50 रुपये द्यायचे आहेत.
तो गाडीवाला येते नाही का? हो का?
नंतर ना आत्याला डब्बा वगैरे नेऊन दिला आणि कार्तिकसुद्धा ड्युटीला गेले. त्यानंतर मला करायची होती फ्रीज क्लीन, कारण आता एक महिना झालेला होता की फ्रीज क्लीन काही केलेलं नव्हतं आणि मी महिन्याच्या महिन्याला फ्रीज तरी क्लीन करते आणि असं घरही स्वच्छ करतो आपण महिन्याच्या महिन्याला, तर किती छान वाटते नाही का, एकदम म्हणजे पॉझिटिव्हिटी निर्माण होते. आणि इकडे ना माझा ब्लॉग सुरू होता, मी यामध्ये टीव्हीमध्ये क्लिअरिटी चेक करत होते. आणि आफ्टर cleaning झाल्यानंतर तुम्ही फ्रीज बघू शकता किती छान दिसत होते, तर एकदम व्यवस्थित आणि एकदम चकमक चकमक दिसत होती. आणि फ्रीजमध्ये खूप कमी सामान ठेवलेला होता मी, कारण मला जेव्हा कधी फ्रीज क्लीन करायची असते ना तर मी आधी सगळं त्यामधला भाजीपाला वगैरे असते तर मी संपवून घेते आणि मग त्यानंतर फ्रीज क्लीन करायला काढते. आणि यावेळेस काही मी बर्फी, पेढे वगैरे काही घेऊन ठेवलेले नव्हतेच, कारण म्हटलं की आता मला फ्रीज क्लीन करायचीच आहे, त्यामुळे म्हटलं आधी फ्रीजमधला सगळं सामान संपवून घ्यायचं आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं सगळ्या गोष्टी. तर माझं असंच असतं नेहमी की मी आटोक्यातच सामान आणून ठेवते आधी, म्हणजे कार्तिकच आणतात, मी नाही आणत. तर त्यानंतर त्यामधलं सगळं सामान संपल्यानंतरच मग मी फ्रीज क्लीन करायला काढत असते. सो तुम्हाला कमी सामान दिसेल फ्रीजमध्ये, नाहीतर अशी अगदी भरून राहते, कारण डुगूला पेढा, बर्फी वगैरे खूप आवडते, चॉकलेट्स वगैरे भरपूर आवडतात, त्यामुळे मग ते आणून ठेवावेच लागतात. सो अशा प्रकारे माझी छान फ्रीज क्लीन झाली आणि मग त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली आणि इथे छान असं प्रसन्न वाटते देवपूजा वगैरे झाल्यानंतर. आणि हे ना कार्तिकला क्रिसमसला गिफ्ट मिळालेलं होतं, त्यांच्या फ्रेंडनी दिलेलं होतं. त्यानंतर इव्हनिंगला आलेले होते wifi लावणारे काका.
wifi चा लावण्याचा उद्देश काय होता तर मी तुम्हाला सांगते काय झालं होतं. मी नेहमी ना व्हिडिओज अपलोड करायची तर 2 GB data माझा ना संपूर्ण जायचा दिवसाला. तर मी काय करायची, माझ्या भावाला रिचार्ज मारून मागायची नेटचा किंवा मग कार्तिकला रिचार्ज मारून मागायची. तर कार्तिक म्हणाले की एक काम करूया, त्यापेक्षा ना आपण wifi च लावून टाकूया. तर त्यांनी ना माझ्यासाठी wifi लावून दिला, कारण मला व्हिडिओज वगैरे खूप अपलोड करायचे राहत होते, तर लवकर डाटा संपत होता त्यामुळे. So thank you so much Kartik, <laughs> WiFi लावून दिल्याबद्दल. सो मंडळी, असा होता आजचा vlog. I hope आवडला असेल. या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.